Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अक्कलकोट Vishwa twenty four news reporter Hanumant Gode. दिनांक तेरा पाच दोन हजार बावीस रोजी अक्कलकोट तालुका तलाठी संघटनेची नूतन कार्यकारिणी निवड करण्यात आली असून नूतन कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष म्हणून राहुल बिराजदार यांची तर उपाध्यक्ष म्हणून सतीश जगताप तसेच सरचिटणीस अजित तेरदाळ, कार्याध्यक्ष तानाजी थोरात, खजिनदार दत्तात्रय पांढरे, सहचिटणीस गणेश कदम, संघटक गणेश फडतरे, सल्लागार सिद्धाराम जमादार, रमाकांत भासगी, पंचप्पा म्हेत्रे, सचिन चव्हाण, महिला प्रतिनिधी प्रीती साळुंके, शमशादबी शेख, निमंत्रित सदस्य विजय पवार, श्रीशैल हिरेमठ, आनंद शिंदे, प्रवक्ता समाधान काळे या सर्वांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीप्रसंगी सोलापूर जिल्हा तलाठी संघटनेचे अध्यक्ष राजकुमार पांडेकर, सरचिटणीस विजय विजापुरे व मावळते अध्यक्ष एस पी पाटील व सर्व तलाठी यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.